दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 13 फेब्रुवारी 2026 सकाळची स्थिती. उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणारा पाण्याचा विसर्ग हा आता पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. 5 फेब्रुवारीपासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये 6000 क्युसेकनं पाणी सोडलं होतं, मात्र आता हे पाणी सोडणं बंद करण्यात आलेलं आहे. 1600 क्युसेकनी वीज निर्मिती आणि 4400 क्युसेकनी सांडव्यातनं पाणी सोडत होतं, मात्र आज सकाळपासून भीमा नदीमध्ये पाणी सोडणं पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. सध्या सीना माढा योजनेकरता 280 क्युसेक, भीमा सीना जोड कालव्यामध्ये 600 क्युसेक आणि मुख्य कालव्यामध्ये 2100 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. उजनी धरणातला एकूण पाणीसाठा हा आता उपयुक्त पाणी पातळीत 81.24% इतका आहे. एकूण साठा 107.18 TMC इतका आहे आणि यातलं उपयुक्त जे पाणी आहे ते 43.52 TMC इतकं आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे उजनीतील पाण्याचं बाष्पीभवनही वेगानं होत आहे. मागील 24 तासामध्ये जे बाष्पीभवन नोंदलं गेलं आहे ते 5.26 मिलीमीटर म्हणजे 0.98 दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन हे नोंदलं गेलेलं आहे. भीमा नदीमध्ये सुमारे 8 दिवस पाणी सोडण्यात आलं आणि यानंतर हा विसर्ग बंद करण्यात आलेला आहे. उजनी धरण 2025च्या पावसाळा हंगामामध्ये 100% भरलं होतं, मात्र मागील काही दिवसांपासून सुरू असणारं रब्बीचं आवर्तन आणि भीमा नदीत पाणी सोडल्यामुळं हा प्रकल्प आता 81.24% अशा स्थितीमध्ये आलेला आहे.